दीदी.
दादा.
हा दादा.
हाय फॅमिली, आज जेवण झालंय आणि वाजले आता सव्वा दहा आणि सगळे बसले आहेत कारण कारण
हाय.
आम्ही
कारण इथे चालली आहे माझी पॅकिंग.
पॅकिंग.
आम्ही उद्या दुबईला चाललो.
आमची पॅकिंग उद्या.
दुबईला चालली तू, तुला कोण नेणार आहे?
बाबा थांबा, मी एक आविष्कार बनवलाय.
काय बनवलंय?
आयुष
आविष्कार.
आविष्कार.
प्रथा पण मदत करते तुला, घे.
आणि आईला एक बघा किती शांत बसले आहेत दोघ जण, किती शांत आहे वा. आणि हे बघा किती सामान आहे ह्याच्यामध्ये.
ए बाबू ये ना.
तुझं पण काय रणजित आणि ओवीच आहे, कारण दहा
नाही नाही दोघीच.
माझं नाही, माझं काय नाहीये, मी माझं भरलं माझं
दहा दिवस राहायचं आहे, त्याच्यामुळे कसं नऊ दिवस, त्याच्यामुळे सामान जास्त आहे.
हो, तेवढे ड्रेस पाहिजे.
मग बाबा ओके ओके, हे बघ रेडी आहे.
प्रथा कांगारू.
पहिले याला इथे करायचं, मग याला इथे करायचं, मग याला करायचं, याला करायचं, इथून इथे असं करायचं, मग
हम्म हो माय गॉड, एक्सपेरिमेंट बघ पाहिजे.
हा हा बरोबर, ती पण बोलते मला बरोबर.
इथून असं करायचं आणि मग इथून असं करायचं, इथून असं
हम्म माय गॉड,
ओवी आधीच्या हातातली पिन दे.
करायचं आणि मग इथून यारे होत का नाही असं करायचं.
हा असं झालं. वा,
मग काय तयार होईल?
घडी झाली.
घडी झाली आहे.
वाव, किती मस्त आविष्कार केला ग तू.
बघ ना कशी केली बघ.
आणि जर हे अलाउड नसेल तर याचा हा बॉक्सच आहे, बॉक्सच मी केलाय ना.
आणि ते मागे काय लाल कलरचं?
ते प्रथाची गाडी.
हे हे बॉक्स.
अरे ते पपेट शो आहे, टीचरने मला दिलाय.
टीचरनी पपेट शो दिलाय.
हे बघ ना.
ए बघ रांगायला लागलं, बघ रांगायला बघ. हा अगं
जा पुढे, जा पुढे, जा पुढे.
अग ग ग करते, अग ग ग.
मम्मा बोलवते, जा मम्मा जा.
हा
ये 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 ये.
डायरेक्ट चालणार आहे ते आता.
पकड पकड, जा.
ती तिच्या बहिणीची जागा चालवणार आहे.
विठ्ठल बाबू, ए विठ्ठल विठ्ठल विठाबाई, विठ्ठल विठ्ठल विठाबाई.
बहीण कुठे रांगली?
देव बाप्पा, देव बाप्पा कुठे आहे?
हे बघ ते
देव बाप्पा, देव बाप्पा कुठे आहे?
बाबा बाबा
हा सुखी ठेवा देव बाप्पा,
मस्त, छान छान.
पण वरती अलाउड नाही तरी हे बन आहे, पण त्याला हात लावून ठेवावं लागतं.
सुखी ठेवा. हा फिर फिर फिर. देव बाप्पा कुठे आहे? विठ्ठल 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 विठ्ठल. देव बाप्पा सुखी ठेवा.
की ठेवा.
करते ना ती पण.
कर बाबू विठ्ठल विठ्ठल, बाबू विठ्ठल विठ्ठल कर.
अशी फिरव का, अशी फिरव. हा आता देव पण दाखवेल बघ.
हा हा
प्रतीक काय आणू तुझ्यासाठी?
हा,
काय आणू तुझ्यासाठी?
आयफोन पंधरा कोणी आता.
आयफोन पंधरा पाहिजे त्याला.
बाबा मामा मला भाई भाई ब्लोस, अरे भाई भाई दुकान पासून आयफोन पाहिजे.
बस. ठीक आहे.
हम्म
काय पाहिजे?
आयफोन
आयफोन भाई भाई दुकान पासून ते गिफ्ट पण देणार हेडफोन.
बाई बाई
कोण?
हे पण कधी ऐकलं? हे काय काय
हे शॉ
ते रे शॉर्ट
बोलते?
एक शॉर्ट व्हिडिओ.
वगैरे बघतात ना मुलं तर त्याच्यामुळे.
बाई ग.
आणि ते फोन फेकतात ना तर तो फोन तुटत नाही,
मग
हा.
फेकून दाखवतात ते.
आणि मंडळी, उद्या रंजिताला मिळणार आहे हा अवॉर्ड, सूत्रधार आयकॉनिक वुमन अवॉर्ड्स.
मला पण दाखव.
आणि हे आहे गेटवे ऑफ इंडियाला एकवीस बावीस मार्चला पाच वाजल्यानंतर. आज तुम्ही व्हिडिओ बघते गुरुवारी, तर आज पाचच्या नंतर रंजिता आहे गेटवे ऑफ इंडियाला, भेटू शकता. काय ग रंजिता?
चल.
तर मंडळी, कोणाला भेटायचं असेल तर नक्की भेटा. आणि आता आपण भेटूया उद्या सकाळी. जे काय होईल ते तुम्हाला उद्या दाखवेन, कारण शेवटचा दिवस आहे. परवा पहाटेची आमची फ्लाईट आहे.
उद्या मला सकाळी उठून कितीतरी कामं आहेत. सकाळी उठून उद्या मला अगोदर बँकेमध्ये जायची, ती सगळी कामं आटपायची. त्याच्यानंतर एकची ट्रेन पकडून मग मला मुंबईला जायचंय. तिथे एक दोन मिटिंग आहेत त्या करायच्या आणि त्याच्या- त्याच्यानंतर मग संध्याकाळी मला त्या कार्यक्रमामध्ये जायचं आहे आणि मुंबईलाच राहावं लागणार आहे. आणि सकाळी उठून तिकडनं डायरेक्ट.
चार वाजता चार वाजता निघावं लागेल आम्हाला पालघरवरून. सात वाजता एंटर करायचं आहे एअरपोर्टवर.
यावेळेस मी काही शॉपिंग नाही केली की काही काही काहीच नाही केलेलं आहे.
सगळे जुने कपडे काय?
सगळे जुने कपडेच आहे.
चालेल. तर मंडळी, आता गप्पा बस झाला. आता भेटूया उद्या सकाळी उठल्यावर. जे होईल ते दाखवेनच तुम्हाला.
Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning बाबू.
किती वाजले? Good morning, good morning. I कशा असतं हसून दाखव. कुदी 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 कुदी. कुठे प्रथा? कुठे प्रथा?
आ गुदी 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 गुदी.
कुठे? हा, शेवटची.
बाबू, आज शेवटची रात्र, मग आपण नऊ दिवसांनी भेटणार. नऊ दिवसांनी. तू ओळखशील ना सोनू?
ओ
तू ओळखशील ना नऊ दिवसांनी का विसरशील? हा काय आजी, आजीकडे.
तोंड बघ.
हा, आजीला विसरशील का ओळखशील?
ए बघ इकडे बघ, तोंड का करते? एक एक चावे करते नुसती. दादा गेला शाळेत.
दादा गेला स्कूलला.
दादा शाळेत गेला तुझा.
हम्म.
बाबा पाहिजे?
तो बघ माझ्याकडे येते का का मम्माकडे जायचं?
आजीकडे जा, जा आजीकडे.
ये ये
चौकी देईल तुला चौकी.
जा आजीकडे जा, जा.
जा लवकर, खाऊ घेऊन ना आजी दुबईवरनं, दुबईवरनं खाऊ घेऊन येणार आजी तुला.
ये आपण खाली बसू दोघी जणी. ये. अहो, खाऊ नाही आणणार तुला मी. ये लवकर.
चौकी, दुबईची चौकी.
चल.
बघू बघू, प्रतीकडे जर आली ना तर प्रतीकला चॉकलेट माझ्याकडून.
माझ्याकडे नाही, तुमच्याकडे काय येईल?
बघू बघू.
या.
हो कल्याणी तुझ्याकडून गेली कशी काय त्याच्याकडे? कल्याणीकडून कोणाकडेच जात नाही ती.
अरे बापा कळलं का?
आता आजी बघू, आजी आता आजीकडे.
बघू ये ये ना, आपण जाऊ चल फिरायला.
नाही, काम झालं.
काम झालं तिचं.
टोपी घातलाय तू, कुठेतरी चाललाय आता.
हा ग गरज सर्व न वैद्य मरव.
ते तोंडात
कल्याणी आता घे बरं, आता येते का बघू.
जाईल त्याकडे लगेच जाईल.
ये. ए बाबू, चल. येते की नाही?
जायचं नाही. डोळे बघ, डोळे बघ, इथे बघ, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, हा डोळे बघ, अगं डोळे बघ.
मी चालली.
नाही बाबांना बघते ती.
जायचं नाही, जायचं नाही.
चल.
शाबाश.
नाही बघ.
ए
जायचं नाही रात्री झोपणार नाही कुठं मी.
कमॉन प्रथा, प्रथा.
जायचं नाही.
अय, थोडीशी इज्जत ठेव, थोडीशी इज्जत ठेव,
जायचं नाही.
प्रथा, भूक लागल्यावरती कामाला येणार आहे तुला, तो नाही येणार आहे.
जायचं नाही. रात्री मी झोपवतो, विसरू नकोस.
थोडीशी
रात्री मी झोपवतो, रात्री मी झोपवतो, विसरू नकोस. ए ए ए ए डोळे बघ, डोळे बघ.
थोडीशी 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 हा थोडीशी हा थोडीशी हा थोडीशी इज्जत ठेव गं, ठेव.
ठेवली, ठेवली इज्जत, ठेवली कल्याणी.
चल, मी चाललो बाहेर. चल गाडी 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 घुम.
इज्जत थोडीशी आता नाही येणार. नाही.
बाबा चल, ए आपण
हे बघ.
हे
दीदीला आणायला जाऊ. चल दीदा, दादाला. बाबू जा, त्या दादाला घेऊन येते. हा चल चल, दादाला घेऊन येते, चल.
नाही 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 नाही.
नाही.
ते पाहिजे गळ्यातलं, आली नाही आहे ती, गळ्यातलं पाहिजे.
प्रतीक, इज्जत का सवाल है, अभी इज्जत पे आ गई बात. प्रतीक, इज्जत पे बात आ गई.
चल बाहेर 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 चल, लगे बाहेर चल पटकन.
काय नाही. नाही.
चल, मी दीदी आणायला चाललो. दीदी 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 बाहेर दीदी आहे, दीदी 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 दीदीकडे.
तिला काय करायचं चावीचं?
नाही. मग दादा येते का?
आजीकडे, आजीकडे बूम चालली आजी.
दादा चल, मी चालली दादाला आणायला. चल चल, आपण जाऊया.
दरवाजात उभ्या राहा ना लगेच.
चल बाबू टाटा, चल चल.
हा चल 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 लगेच चल लगेच.
दरवाजा बघ, लगेच जाईल.
एका तोंडाचा करते हे जिब्बडा त्या जिब्बा कशी करते.
नवीन नवीन तोंड करते.
जाते का
शिकते ती नवीन नवीन गोष्टी.
येते, मी चाललो.
हा,
दरवाजात उभे राहा.
हा
आता नाही येणार मला. चल
तू आता बाईकवर बस, कुठल्या पण बाईकवर बस का लगेच येईल बघ.
चल पटकन. गाडी विचार काय करते, चल लवकर, चल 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 चल, चल मी चालली, चल. लबाड बघायचं, लबाड बसायचं.
लबाड आहे तो.
आ? आता नाही,
हे बघ
नको. कुठे जाऊ, कुठे जाऊ मी, कुठे बचू? हा आबा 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 तू दे.
ये.
दीदी जाण्याला जायचं आपण. चल तू इथे बस, आपण दीदी जाण्याला
चल, ऊन आहे बाहेर भरपूर, घे मदतीला. ती काय भटकी आहे, ती भटकायला कुठे पण जाईल.
चला फिरायला आवडतंय.
हा, फिरायला एकदम खुश. हं, चुक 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 ए चिकू चिकू या, चल लोकांमध्ये.
वाव,
ही प्रतीकनी ओवीला घेतली होती पहिल्या बर्थडेला, ती आता प्रथाला कामाला आली.
हो नवी ते नवीच आहे ना, पण
नाही, फक्त ती चालू नाहीये ना.
चालू करून आण ना प्रतीक.
चालू बाबू तुझी गाडी.
हाय,
हाय
आणि रंजिता चालली आहे, तिचा आज अवॉर्ड मिळणार आहे तिला गेटवे ऑफ इंडियाला. किती वाजता? पाच सहा वाजता ना? सहा वाजता.
अडीच वाजताची ट्रेन आहे बोईसरवर.
अडीच वाजताची ट्रेन आहे, मग पळावं लागेल तुला.
जेवली का तू?
हे भारी वाटते ग साडी, कुठून आणली?
साडी बघूया.
पुढे पुढे जरा पुढे, भारी वाटते एकदम.
तो कोट पण त्याचा.
आणि मंडळी, फ्लाय विथ रंजिता आपलं नाव फायनल झालेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन. आणि सगळ्यांना अभिनंदन, फ्लाय विथ रंजिता.
Thank you, thank you.
वा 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 वा.
फ्लाय, उड जाओ.
उड जाओ मेरे साथ जाओ.
पहिला विमान प्रवास रंजिता सोबत.
Thank you. चला चला चला.
तर सगळी अनाउन्समेंट मी करतोय गेल्यावर, सध्या घाई आहे तिला. आप जाओ.
जरा जेवली नाही तर जरा खावं वाटलं, जेवायचं होतं ना.
जेवली का?
नाही, राहू दे तिथं बोलू नंतर.
आणि ही आम्हाला आता भेटणार डायरेक्ट उद्या पहाटे एअरपोर्टला.
पालक भाजी होती.
उद्या पहाटे भेटूया.
पहाटे डायरेक्ट एअरपोर्टला वेळेवर पोहोच, नाहीतर आम्ही जाऊ आणि तू राहशील. पोहोचेल ना? पक्का ना? ऑल the best संध्याकाळसाठी.
गेली मम्मा
गेली प्रथाची मम्मा गेली, प्रथाची मम्मा गेली, नाचो.
गेली.
प्रथाची मम्मा गेली, प्रथाची मम्मा गेली, नाचो नाचो नाचो, गेली गेली.
बघ नाचून दाखव कशी नाचते. हात वरती करून नाचते ना.
बाबांना विठाबाई करून दाखव ना. विठ्ठल विठ्ठल विठाबाई, विठ्ठल विठ्ठल विठाबाई.
त्या बेटा.
चुकी ठेवा.
चला तू पण खाऊन घे, जा कल्याण जेवून घे तू. तर मंडळी सगळी जेवायला गेल्यात, रंजिता पण गेली आता मुंबईला. आणि नाव जे आपलं सिलेक्ट झालं ते आहे फ्लाय विथ रंजिता. हे दुर्गाताई, पुण्याच्या दुर्गाताईंनी सजेस्ट केलं होतं नाव आणि आवडलं, छोटंसं नाव आहे फ्लाय विथ रंजिता. तर हेच नाव असणार आहे आपल्या ट्रॅव्हल कंपनीचा. तर आपली पहिली ट्रिप जी जाणार आहे ती आहे वुमन स्पेशल थायलंड. पाच नाईट आणि सहा दिवसाची ट्रिप आहे, सहा दिवसाची ट्रिप आहे आणि सत्तावीस एप्रिलला डिपार्चर आहे, सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुंबईवरून. मुंबई टू मुंबई ट्रिप आहे, म्हणजे मुंबईला तुम्हाला यावं लागेल, मुंबईवरून फ्लाईट पकडायची आहे थायलंड, थायलंडवरून पुन्हा मुंबई, कारण डायरेक्ट फ्लाईट मुंबईवरून आहेत, बाकी ठिकाणी मग लेओव्हर वगैरे आहेत, कनेक्टेड फ्लाईट पण नसतात, त्यामुळे मग आम्ही मुंबईचं डिसाईड केलं. शेजारी तुम्हाला दिसतंय वुमन स्पेशल थायलंड टूर टूरचं एक फ्लायर. आता ह्याच्यामध्ये कोरल आयलंड टूर आहे, Alcazar show, Nong Nooch village, Gems gallery tour, safari world with marine park, Bangkok city tour. इन्क्लुजनमध्ये बघा दिसतंय तुम्हाला return airfare ex Mumbai, all transfer, breakfast, lunch, dinner सगळं इन्क्लूड आहे ह्याच्यामध्ये. असं नाही की ब्रेकफास्ट झालं की डिनर तुम्ही करा, लंच तुम्ही करा, असं नाही आहे. तिन्ही मील इन्क्लूड आहेत. टूर मॅनेजर फ्रॉम इंडिया मी आणि रंजिता आहोतच. ऑल ॲप्लिकेबल लोकल टॅक्सेस, सगळे टॅक्सेस आहेत त्याच्यामध्ये आणि रोजची five hundred M L water bottle आणि थायलंडचा व्हिसा, हे सगळं आहे त्याच्यामध्ये. आता तुम्ही बाजूला बघताय याची प्राईस ॲक्च्युअल आहे सत्तर हजार रुपये ह्या ट्रिपची प्राईस, कारण बाकी सगळ्या कंपन्यांची पंच्याहत्तर ते ऐंशी हजारापर्यंत आहेत, आपली सत्तर हजार आहे. पण ह्या टूरसाठी स्पेशल लिमिटेड टाईम ऑफर आहे एकसष्ट हजार नऊशे नव्याण्णव फक्त, म्हणजे सिक्स वन ट्रिपल नाईनमध्ये सहा दिवस तुम्हाला थायलंडची टूर असणार आहे. पूर्ण ग्रुप टूर आहे, ladies special, limited limited time आहे, तीसच सीट आहेत, त्यामुळे जी ज्यांची पहिली बुकिंग येईल ना त्यांना आपण कन्सिडर करणार आहोत. मग तीसच्या नंतर स्टॉप होईल, कारण जी फ्लाईट बुकिंग झालेली आहे ग्रुप बुकिंग ती तीसची आहे, त्यामुळे तीसच सीट आहे त्याच्यामध्ये. तर तीन नाईट आपण पट्टायाला आहोत थ्री स्टार हॉटेलमध्ये आणि टू नाईट आपण आहोत बँकॉकला. ह्यासोबत स्पेशल गुडीज आहेत आमच्याकडून, ज्या आपल्या पहिल्या तीस ग्रुप मेंबर असतील, आपले पहिल्या ज्या ट्रिपच्या मेंबर असतील त्यांच्यासाठी स्पेशल गुडीज आहेत, तर त्या तुम्हाला एअरपोर्टवर किंवा तिथे पोचल्यावर दिल्या जातील. याच्यासाठी स्पेशल नंबर आहे, दिसतोय तुम्हाला खाली, nine one seven zero seven zero three nine seven zero. हा नंबर फक्त थायलंड टूरसाठी आहे. कृपया दुसऱ्या कुठल्या कामासाठी फोन करू नका. ह्या नंबरवर फक्त ट्रॅव्हल इन्क्वायरीसाठीच हा फोन नंबर आहे. तर थायलंडच्या ट्रिपची काही इन्क्वायरी करायची असेल तर ह्या नंबरवर कॉल करा, बुकिंगसाठी कॉल करा. बाकी सगळ्या गोष्टी समोरच आहेत तुमच्या. सत्तावीस ते दोन पर दोन मेपर्यंतची ट्रिप आहे ही आणि त्यासाठी घाई करा, कारण की सीट लिमिटेड आहेत, नाहीतर सीट भरायला वेळ लागणार नाही, पटकन सीट भरतील आणि मग टूर फुल होऊन जाईल. तर काल मी जेव्हा लाईव्ह आलो होतो तेव्हा त्या एक ताईंनी सांगितलं होतं की आमचा ग्रुप आहे, आम्हाला यायचं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर फोन करा. नंबर एकदा पुन्हा सांगतो, nine one seven zero seven zero three nine seven zero, ह्यावर फोन करा. तर ही स्पेशल डिस्काउंटेड प्राईस जी आहे सिक्स वन ट्रिपल नाईनची, ही लिमिटेड टाईमसाठी आहे. तर कृपया लगेच फोन करा जर तुम्हाला यायचं असेल तर. आणि कसं आहे, सगळं इन्क्लूड आहे, म्हणजे तुम्हाला शॉपिंग करायची असेल ना फक्त, तर शॉपिंगचा खर्च तुम्हाला येणार आहे. बाकी जर शॉपिंग माझ्यासारखं कोणी असेल का शॉपिंगसुद्धा करायची नसेल तर मस्त जायचं, फिरायचं, खायचं, प्यायचं आणि यायचं. आणि खाली तुम्हाला लोगो दिसतोय आपला फ्लाय विथ रंजिताचा, त्याचा टॅगलाईन पण आहे फूड ट्रॅव्हल फन. फूड आहे, ट्रॅव्हल आणि फन आहे. इंडियन रेस्टॉरंटमध्ये आपलं डिनर लंच असणार आहेत, म्हणजे खाण्याचं पिण्याचे पण त्रास होणार नाही, कारण थायलंडचं खाणं सहसा इंडियन्सला पटत नाही, रुचत नाही, आवडत नाही. म्हणजे एक दोन दिवस ठीक आहे, पण असं कंटिन्यू आपण खाऊ शकत नाही, कारण ते जरा फिकं असते, मीठ कमी असते, तिखट नसते. त्याच्यामुळे आपल्या भारतीय हॉटेलमध्येच असणार आहे सगळ्या गोष्टी. तर बघा टूर खूप छान आहे आणि मिनी सोहळा आनंदाचा असणार आहे हा एक प्रकारे, कारण सगळेजण एकत्र येणार आहोत, बसमध्ये धमाल असणार आहे, स्पेशल आपली बस असणार आहे पूर्ण ग्रुपसाठी, तर धमाल असणार आहे, खूप धमाल असणार आहे आणि मी एक्सायटेड आहे, तुम्ही पण असालच. तर प्लॅन करत असाल तर लहान मुलांना कृपया आणू नका, फक्त लेडीज स्पेशल टूर आहे, त्यामुळे फक्त महिलांनीच या असं सांगेन मी तुम्हाला, कारण मजा जास्त करता येईल त्याच्यामुळे. आणि सहा दिवसाचा प्रश्न आहे, परीक्षा पण संपत आहेत, सुट्ट्या पण चालू आहेत. तर बघा आपल्या व्यस्त आयुष्यामधले सहा दिवस काढा आणि थायलंड ट्रिपचा मस्त आनंद घ्या. तुम्ही जर पहिल्यांदा ट्रॅव्हल करत असाल, पासपोर्ट असेल तुमच्याकडे पुरेसं आहे, बाकी सगळं आमच्यावर सोडा, आम्ही सगळी काळजी घेऊ. तर नंबर आहे तुमच्याकडे समोर दिसतोय तुम्हाला, त्यावर कॉल करा, इन्क्वायरी करा आणि ट्रिप बुक करा. आणि भेटूया आपण जमल्यास उद्या सकाळी. उद्या सकाळी व्हिडिओ येईल, छानसा शाकाहारी व्हिडिओ आहे, अनलिमिटेड आमरस थाळी असा व्हिडिओ आहे. तर नक्की तुम्ही उद्याचा व्हिडिओ बघा सकाळचा, ठीक आहे. तर आपण भेटूया सकाळी नऊ वाजता आणि फोन करायला सुरुवात करा, इन्क्वायरी करा आणि बुक करा आणि थायलंड ट्रिपला एन्जॉय करूया, मस्त मजा करूया, ठीक आहे. चला तर fly with Ranjita, bye bye.